नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोशाळेसमोरच गोमातेच्या बछड्यांची दुरावस्था. गोरक्षक आहेत की गोभक्षक? गोमातेची पूजा आणि वासरांना बेवारस सोडण्याची पद्धत. वासरांना असं बेवारस का सोडलं जातंय? याला जबाबदार कोण? एकीकडे गायीच्या रक्षणासाठी गोशाळा बांधायची आणि तिच्या वासरांना बेवारस भुकेलेल्या जनावरांसाठी सोडून द्यायचं, ही कसली समाजसेवा? दौंड तालुक्यामधील बोरी पारधी या ठिकाणचे भयान वास्तव समोर. गोशाळेसमोरच गोमातेच्या बछड्यांची दुर्दशा. पाहूया आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा हा विशेष रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आत्ता आहे दौंड तालुक्यातील बोरी या गावामध्ये. या ठिकाणी प्रसिद्ध देवस्थान बोरमलनाथ या ठिकाणी आत्ता मी उभा आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहू शकतो की या ठिकाणी बोरमलनाथ गोशाला आहे आणि गोशाळेच्याच जवळ जे आपली आपण ज्याला गोमाता म्हणतो किंवा आपण आपली माता म्हणून आपल्या घरी प्रत्येकाच्या जी गायी असते त्या गायीची वासरं मात्र या ठिकाणी अशा प्रकारे डोंगरावरती सोडून दिली जातात आणि अक्षरशः कुत्री त्यांचे लचके तोडतायत. त्याचा प्रादुर्भाव हा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होतो या ठिकाणी की अक्षरशः आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते मोठ्या कुटीला येऊन पोहोचलेले आहेत. त्यांनी बऱ्याच वेळा या गोशाळेच्या जे कोणी हे आहेत त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना बऱ्याच वेळा या गोष्टी सगळ्या सांगितल्या, तरी देखील हे लोक त्याच्याकडं दुर्लक्ष करतायत. मग या ठिकाणी जे आपल्या बोरीगावचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांमध्ये एक संतप्त अशा प्रकारची भावना निर्माण झालेली आहे. आपण जरा आपले जे या ठिकाणचे आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी बोलण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. आता जे आपण पाठीमागं जे दृश्य पाहतोय हे दृश्य इतकं भयावह दृश्य आहे की अक्षरशः म्हणजे डोळ्याला पाहवत नाही अशा प्रकारचा हा प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
तर आपण आपले जे तरुण शेतकरी मित्र आहेत तर ते शेतकरी मित्रांची एक त्यांना विचारूयात की हा जो प्रकार चालू आहे हा कधीपासून प्रकार चालू आहे साधारणपणे?
साहेब नमस्कार. हे साधारणतः 4-5 वर्षापासून चालू आहे. हे जे गोशाळेचे व्यवस्थापक आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगितलं की हे तुमचे मोकाट जनावर जे तुम्ही आणता आतमध्ये सांभाळायला ते तुम्ही आमच्या शेतामध्ये सोडून देऊ नका. जे ते काय करतात, त्यांचे जे कामाचे जनावर आहेत ते स्वतःकडे ठेवतात आणि जे बिना कामाचे जनावर आहेत जसे की हे लहान वासरं हे आमच्या शेतामध्ये सोडून द्या फाडतात आणि याचा सगळे एकदम घाण दुर्गंधी आमच्या इकडे पसरते. दुसरी गोष्ट, हे यांना वरून शेतकऱ्यांना गोशावरून तर हे ह्याचा काय उपयोग करतात?
बरोबर आहे. आता माझा एक दुसरा प्रश्न आपल्याला असा असेल की यासाठी तुम्ही जे काय गोशाळेचे जे प्रशासक आहेत किंवा जे व्यवस्थापक आहेत यांच्याशी काय कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का? त्याच्यावरती त्यांचं काय म्हणणं आलं?
ह्याच्या आधी आम्ही त्यांना 4-5 वेळा प्रयत्न केला की हे जनावर आमच्या शेतामध्ये सोडू नका, मेलेली जनावर आमच्या शेतामध्ये पुरू नका. पण काही 2-3 दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याशी परत चर्चा करायला गेलो तर त्यांनी अरेरावीची भाषा केली आमच्याशी, प्लस आमच्यावर अंगावर धावून आले.
या संदर्भामध्ये कुठं प्रशासनामध्ये किंवा पोलीस कंप्लेंट असेल किंवा आपलं महसूल विभाग असेल यांच्याशी कधी तुम्ही काही संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का?
याच्या आधी तरी असा काही संपर्क केला नाही. आम्ही परस्पर जाऊन त्यांना भेटलो होतो, पण आता त्यांनी त्यांची ही भाषा ऐकून
ते आम्हालाच म्हणतात ना तुमचं क्षेत्रच नाहीये इथं. एकतर स्वतःच जे आहे गोशाळा ते फॉरेस्टमध्ये आहे आणि आम्हालाच म्हणतात तुमचं इथं क्षेत्र नाही, तुमचं काही नाही इथं.
म्हणजे तुमच्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ही जी गोशाळा आहे ही पूर्णतः अनधिकृत अशा प्रकारची,
सगळी अरेरावी चालली आहे. गोशाळा जो संचालक आहे ना त्याची सगळी अरेरावी चालली,
म्हणजेच ही गोशाळा जी आहे ती फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जमिनीवरती बांधलेली आहे.
फॉरेस्टमध्येच आहे.
म्हणजेच ही जी गोशाळा आहे ही
नाहीतर त्यांनी स्वतःची कागदपत्र दाखवावी.
म्हणजेच ही अनधिकृत अशा प्रकारची गोशाळा आहे असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
हो
आता याच्यावरती तुम्ही पुढची तुमची जी काय ॲक्शन आहे ती कशी घेणार आहात?
आता सध्याला पोलीस कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या विरोधात, NC नोंदवलेली आहे. आता याच्या पुढे बघू त्यांनी काय ऍक्शन होती.
ओके. आता प्रशासनाला तुमची काय मागणी असेल या संदर्भामध्ये?
प्रशासनाने आणि ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी की असे शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये शेतामध्ये हे जे त्यांच्या कामाची वासरं जनावरं नाही आहेत ती सोडू नये पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी.
हा, नाही अशोक नाही, पत्रकार आहे.
बरं, आता साधारणपणे किती ठिकाणी अशी वासरं तुम्हाला दिसून येत आहे तिथे?
असे किती न मोज इतके पर्यंत घटना घडलेल्या, पण आजच स्वतः अशी परिस्थिती
नाही, आज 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 इथं किती ठिकाणी आहेत?
आता सध्या तरी आमच्या शेतामध्ये 5-6 वासरं दिसलेत सकाळपासून आणि 2 मेलेल्या कंडिशन मध्ये पडलेले आहेत.
सकाळपासून आता सध्या पलीकडे जिवंत दोन आहे.
म्हणजे गोशाळेचे जे प्रशासक आहेत ते लोकांकडून जे काय गायी आणतात त्यांच्याबरोबर जे छोटे छोटे वासरे येतात ती वासरे त्यांच्या काही कामाची नसल्यामुळे ते इथं आणून सोडतात असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो,
हो, तशीच परिस्थिती आहे.
आमच्या शेतामध्येच वासरं उतरवलेलंच हे.
आमच्या शेतात रात्रीचे ते पुरले जातात काय काय गाया,
ओके.
त्याचे पुरावे आहेत सगळे, असं नाहीये.
हे होते आपल्या या ठिकाणचे तरुण शेतकरी मित्र, बोरीगावचे ग्रामस्थ, जे या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळं अत्यंत दुःखी अंतकरणाने या ठिकाणी येत आहेत, प्रशासनाला विनंती करतायत. त्यानंतर गोशाळेचे जे प्रशासक आहेत यांनाही वारंवार ह्या गोष्टी सांगतायत, परंतु कुठल्याही प्रकारचं ॲक्शन याच्यावरती कित्येक दिवसापासून घेतली जात नाहीये. आपल्या बरोबर या बोरीगावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आपण त्यांनाही विचारूयात हा जो काय प्रकार चालू आहे त्याची ग्रामपंचायतीला माहिती आहे की नाहीये. तर सदस्य साहेब, हा जो काय प्रकार चालू आहे हा जसं ग्रामस्थांनी आत्ता चर्चा केली त्या प्रमाणात हा खूप दिवसापासून हा जो प्रकार चालू आहे तो दिसून येतोय. तर याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला काय कॉन्टॅक्ट करण्यात आलंय का किंवा ग्रामपंचायतीने याच्यावरती कधी विचार केलेला आहे का?
कसं आहे की हे जे आहे हे सगळं हुकुमशाहीमुळे चालतंय की ह्यांची स्वतःची इथं हुकुमशाही आहे आणि ते हे जे काही बरबटलेले जे नेते आहेत गावातले ते ह्यांना मिळालेले आहेत, त्या माध्यमातून त्यांचा हा कारभार मनमानी चालतो. आणि हे जे गोशाळेचं आहे की ह्यांना शासकीय अनुदान वगैरे मिळलं जातं, त्या शासकीय अनुदानाचा जे हा वापर ह्या अशा पद्धतीने जर होत असेल ह्या गोमातेचा तर हे चुकीचं आहे. आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून बोलत तर ग्रामपंचायत यांच्यावर काही कारवाई करू शकत नाही, कारण आम्ही त्यांचा खूप फॉलोअप घेतोय, पण आतापर्यंत तसं काय आज माझ्या निदर्शनास आलेलं नाही.
आत्ता तुम्ही वैयक्तिक ग्रामपंचायतीला याबद्दल काय माहिती दिलेली आहे का याच्या आधी?
ह्याच्या आधी वारंवार ह्या गोष्टी झालेल्या आहे. बोरमनाथ मंदिराचा विषय बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, पण त्याच्यावरती कुणी कारवाईचं बडगा उघडत नाही त्याच्यावरती कुणी.
तुम्हाला काय वाटतं कशामुळं या गोष्टींवरती प्रशासन कारवाई करत नाही किंवा प्रशासन दुर्लक्ष करतंय?
तर तो विषय असा आहे की हे प्रत्येक अधिकाऱ्यापर्यंत हे पाकिट जातं ह्याचं, त्यामुळे ह्याच्यावरती कारवाई होत नाही.
बरं, म्हणजे याच्यामध्ये संपूर्ण अधिकारी बरबटलेले आहेत असं म्हणायचं, शासकीय यंत्रणा पूर्ण या भ्रष्टाचारामध्ये बरबटलेली आहे.
हो, शासकीय यंत्रणा, गावचे नेते सगळे इथं बरबटलेली.
बरं, आता काय इथून पुढं ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा या गावाचे एक नागरिक म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे कसे बघता आणि इथून पुढची लढाई तुम्ही कशा प्रकारे लढणार आहात?
तर आता इथं ग्रामपंचायतमध्ये हा विषय मांडून ह्या विषयावरती कारवाई करण्यास आपण ग्रामपंचायतला भाग पाडू.
आता या ग्रामस्थांची ज्यावेळेस मी चर्चा करत होतो त्यावेळेस ग्रामस्थांनी या संदर्भामध्ये जर इथून पुढं अशा प्रकारचे जर प्रकार घडत गेले तर संपूर्ण बोरी गावातर्फे, ग्रामस्थांतर्फे एक मोठ्या अशा प्रकारचं एक आंदोलन या गोशाळेविरोधात उभं करण्यात येईल, अशा प्रकारची एक ग्रामस्थांनी इथून पुढच्या कालावधीमध्ये कारवाई करण्यात येईल असं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra news, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.